श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. घरामध्ये इथे ठेवा 7 लाल मिरच्या, एका मिनिटात पहा चमत्कार. घरामध्ये कायमस्वरूपी धनसंपत्ती येण्यासाठी 7 मिरच्यांचा हा तोडगा उपाय नक्की करून बघा. वास्तुशास्त्रांमध्ये तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये मिरच्यांचे विशिष्ट असे तोडगे सांगितलेले आहेत. तर हे उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैसा विनाकारण खर्च होत असेल, घरातील लोक सारखे सारखे आजारी पडत असतील, म्हणजे आजारपणावर खर्च होत असेल, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. एका पांढऱ्या स्वच्छ कापडामध्ये किंवा रुमालामध्ये 7 लाल मिरच्या, त्याला देठ असावेत अशा मिरच्या तुम्ही बांधा आणि तो रुमाल किंवा ते कापड तुम्ही ज्या ठिकाणी आपण पैसा अडका ठेवतो किंवा ज्या ठिकाणी आपण सोनं नाणं ठेवतो तिथं तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या घरामध्ये विनाकारण होणारा खर्च हा थांबेल आणि पैशाचे येण्याचे अनेक मार्ग मोकळे होईल, पैसा वाढला जाईल आणि धनवृद्धीसुद्धा होईल. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरावर वाईट नजर लागली असेल तर, किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला करणीबाधा झाली असेल किंवा वाईट नजर लागली असेल, तर त्या व्यक्तीवरून काही मिरच्या ह्या उतरवून घ्या आणि त्या मिरच्या लांब फेकून द्या किंवा जाळून टाका. जर तुमच्या घराला नजर लागली असेल किंवा घरातील जी काही कमवती व्यक्ती आहे अशा व्यक्तीला जर नजर लागली असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्ही 7 लाल मिरच्या उतरवून घ्या आणि त्या उतरवून घेतल्यानंतर एक तांब्यामध्ये टाका, त्याच्यामध्ये पाणी घाला आणि पाणी भरलेला हा तांब्या मिरच्यासहित तुम्ही पूर्ण पुन्हा एकदा नजर काढून घ्या, घराचीही नजर काढा आणि ते लांब कुठंतरी बाहेर फेकून द्या. फेकताना काळजी घ्या की ते आपल्या घराच्या आजूबाजूला फेकू नका, लांब ठिकाणी जाऊन फेका. तर तुम्ही हा 7 मिरच्यांचा उपाय नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो तर ते नक्की सांगा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.